दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने या राज्याचे दबंग आणि कार्यक्षम नेतृत्व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्यानंतर राष्ट्रीय समाज सेवा पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तसेच शिरूर लोकसभेचे माजी खासदार आणि उमेदवार आणि ज्यांना आपल्याला पुन्हा एकदा खासदार करायचं आहे ते आपले सर्वांचे लाडके शिवाजीदादा आढळराव पाटील, प्रदीपदादा कंद, राहुलदादा पाचरणे, मंगलदास आप्पा बांदल, सर्वच व्यासपीठावरील महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेले माझे कदम वाकवस्तीमधील आणि परिसरामधील मतदार बंधू आणि भगिनींनो, लोकसभा निवडणुकीला सामोरे जात असताना आपण मागील काळामध्ये निवडून दिलेला उमेदवार, त्याची कामगिरी याच्यावरती आपण नजर टाकणं गरजेचं आहे. मागील काळामध्ये या भागामधून अमोल कोल्हे यांना आपण सर्वांनी निवडून दिलं होतं. टीव्ही सिरियलच्या माध्यमातून त्यांची समाजामध्ये एक लोकप्रियता वाढली होती आणि त्यांच्याबद्दल एक सर्वसामान्य नागरिकांना एक कुतूहल झालं होतं. त्याच्यामुळं भावनेच्या आधारे आपल्या नागरिकांनी, शिरूर लोकसभेच्या मतदारांनी त्यांना निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर या आमच्या पूर्व हवेली, हवेली तालुका तसेच कदम वाकवस्ती, लोणी काळभोर, लोणी काळभोरमध्ये आणि कदम वाकवस्तीमध्ये एक रुपयाचा फंड त्यांनी दिला नाही. कसल्याही प्रकारचं काम नाही. PMRDच्या माध्यमातून होत असणारा DP त्याच्यामध्ये सहयोग नाही त्यांचा. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून होत असणाऱ्या जलजीवन मिशन पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून पाणी पुरवठ्याची योजना होते, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं मार्गदर्शन नाही.
एक रुपयाचा फंड नाही. आणि या गावामध्ये आम्ही चर्चासत्र घेतलं, खासदार कसा असावा, तर 90-95% लोकांनी सांगितलं की आम्ही या भागामध्ये अमोल कोल्हे यांना पाहिलं नाही, एक रुपयाचा फंड नाही, कसल्या प्रकारचं काम नाही. आणि भावनिकतेच्या मुद्द्यावरती पुन्हा आता भावनिकतेचा मुद्दा करून मी पवार साहेबांचा एकनिष्ठ आणि पुन्हा एकदा भावनिक करून मतदारांना मतदान मागण्याचं या ठिकाणी काम चाललेलं आहे. परंतु आता पूर्व हवेली आणि आमचे संपूर्ण कदम वाकवस्ती तसेच लोणी काळभोर सर्व नागरिकांनी ठरवलेलं आहे, आता नको ऍक्टर, आम्हाला पाहिजे विकासाचा फॅक्टर, कारण ऍक्टर निघाला आहे चॅप्टर, त्यामुळे नाही चालणार आता दादा आमच्या भागामध्ये विकासाचा फॅक्टर. दादा, आमच्या गावामध्ये 2017 साली सत्ता परिवर्तन झालं आणि या गावाच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना मिळाली. आम्ही विकास करत असताना स्वर्गीय आमदार बाबूरावजी पाचरणे साहेब यांनी आम्हाला फार मोठी साथ दिली. ही साथ देत असताना पाचरणे साहेब गेल्यानंतर विद्यमान आमदार आणि विद्यमान खासदार यांनी एक रुपयाचा फंड त्या ठिकाणी दिला नाही. आमच्या कदम वाकवस्ती गावामध्ये बोलायचं झालं तर आज PMRDचा डीपी होतोय. या डीपीच्या माध्यमातून आम्ही आमच्या गावातील नागरिकांच्या सुखसुविधेसाठी विविध जागेंची मागणी केली. ही मागणी करत असताना जवळपास 90-95% आमच्या मागण्या त्या ठिकाणी मान्य केल्या. परंतु आज आमच्या कदम वाकवस्ती गावामध्ये आमचा दलित समाज जास्त आहे, समाज मंदिराची त्या ठिकाणी आम्हाला जागा मिळालेली नाही. त्याचबरोबर कचरा प्रकल्पाचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आमच्या गावामध्ये, कचरा प्रकल्पाला जागा मिळाली नाही. तसेच आम्हाला ग्रामपंचायत कार्यालय असेल याला सुद्धा जागा मिळाली नाही. तसेच प्रारूप विकास आराखड्यामध्ये आमच्या मुस्लिम बांधव मुस्लिम समाजासाठी दफनभूमीला जागा मिळालेली आहे. परंतु दादा, काही मंडळी आज ही जागा आरक्षण त्या ठिकाणी कॅन्सल करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. माझी तुम्हाला माझ्या मुस्लिम बांधवांच्या वतीने विनंती आहे दादा, ती जागा आरक्षण पडलेलं जागा तुम्ही कॅन्सल करू नका, नाही तर आमच्या मुस्लिम समाजावरती त्या ठिकाणी फार मोठं संकट निर्माण होईल. त्याचप्रमाणे दादा, आमच्या कदम वाकवस्ती, लोणी काळभोर आणि फुरसुंगी या तीन गावांच्या शिवाचा रस्त्याचा प्रश्न आहे. जवळपास 2 लाख लोकसंख्या लोणी काळभोर, कदम वाकवस्ती आणि फुरसुंगी, हा शिवाचा रस्ता जर मार्गी लागला, 20-25 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी आवश्यक आहे. हा शिवाचा रस्ता जर मार्गी लागला तर आमच्या कदम वाकवस्ती, लोणी काळभोर आणि फुरसुंगीमधील जवळपास 1.25 लाख नागरिक त्या ठिकाणी त्या रस्त्याचा वापर करतील आणि डायरेक्ट टोल नाक्याच्या त्या ठिकाणी त्यांना जाता येईल. हायवेचे ऍक्सिडेंट कमी होतील. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या आतल्या परिसरामध्ये सर्व शाळा आहेत, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना रोडला त्या ठिकाणी यावं लागणार नाही. आणि सर्वात अजून महत्वाचं, आमच्या घोरपडे वस्ती इंदिरानगरमध्ये पाऊस झाला तर त्या ठिकाणी गुडघ्या इतकं पाणी आमच्या नागरिकांच्या घरामध्ये असतं. या 40 फुटी रस्त्याच्या कडेने पावसाची लाईन जर टाकली तर हा पाण्याचा सुद्धा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागत नाही. तर प्रत्येक वर्षी दादा 300-400 नागरिकांच्या घरांचा पंचनामा होतो, त्यांना 5-10 हजार रुपयाची शासनाकडून मदत होती, परंतु त्याच्यावरून चालणार नाही. आमचा प्रश्न त्या ठिकाणी दादा मार्गी लागला पाहिजे. त्याचबरोबर पालखी स्थळाचा विषय, या भागामध्ये कदम वाकवस्ती गावामध्ये आमच्या तरुण सहकाऱ्यांना आणि शाळेतील मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड नाही, माता भगिनींना व्यायामासाठी त्या ठिकाणी ग्राउंड नाही. पालखी दिवसातून वर्षातून 2 दिवस येते, 363 दिवस या ठिकाणी हे मैदान मोकळं असतं. दादा त्या ठिकाणी तुम्हाला मी आता थोड्या वेळात दाखवतो डीपी झालेला, आमच्या DPR केलेला. तर 20-25 कोटी रुपयाचा निधी या पालखी स्थळासाठी आपल्याला अपेक्षित आहे. हा डीपी जर पालखी स्थळाचा विकसित करण्यासाठी आपण 20-25 कोटी रुपये दिले तर आमच्या या कदम वाकवस्ती गावामधील खेळाडू त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आमच्या या गावाचं नव्हे तर तालुक्याचं, राज्याचं नाव रोशन केल्याशिवाय राहणार नाही, अशी माझी आपणाला विनंती आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणच्या माध्यमातून आपल्या कदम वाकवस्ती गावाची 90 कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना आहे. स्वर्गीय आमदार बाबुरावजी पाचरणे साहेब यांनी ह्या योजनेसाठी खूप कष्ट केले. त्यांचं स्वप्न होतं की चित्तरंजन गायकवाडची कदम वाकवस्तीची पाणी पुरवठ्याची योजना पूर्ण करायची, परंतु दुर्दैवाने पाचरणे साहेब आपल्यात राहिले नाही. पाचरणे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि या कदम वाकवस्ती गावाचा कायमचा पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी दादा ही योजना रिवाईज झालेली आहे आणि रिवाईज झालेल्या योजनेला 20 कोटी रुपयाची आपल्याला त्या ठिकाणी गरज आहे. ही सुद्धा आमची मागणी त्या ठिकाणी तुम्ही मान्य करून आमच्या कदम वाकवस्तीचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी तुम्ही मिटवता ही या ठिकाणी आशा व्यक्त करतो. तसेच आमचा दादा MITचा प्रश्न, ज्यावेळेस 2017 साली या गावामध्ये सत्ता परिवर्तन झाला आणि माझी पत्नी गौरी गायकवाड या ठिकाणी सरपंच म्हणून काम पाहू लागली, या गावाचा 2.25 कोटी रुपये उत्पन्न होतं, परंतु गौरी गायकवाड व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी 2 कोटी रुपये उत्पन्न असणारं 6 महिन्यामध्ये 7 कोटी रुपये उत्पन्न केलं. हे उत्पन्न करत असताना MIT सारखी संस्था आणि विश्वराज हॉस्पिटल गेली 7 वर्ष त्या ठिकाणी आम्हाला कसल्याही प्रकारचा टॅक्स देत नाही.
12 कोटी 40 लाख 72 हजार रुपये दादा त्यांच्याकडे आमचे पेंडिंग आहे. बीडीओनी आमच्या बाजूनी निकाल दिला. आता जिल्हा परिषदेमध्ये पेंडिंग आहे विषय. तर दादा, आमच्या कदम वाघ वस्तीच्या नागरिकांना आणि कदम वाघ वस्तीच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना जर मिळायची असेल तर आमचा हा एमआयटीचा सुद्धा प्रश्न मार्गी लावा. अखेर दादांना विनंती करतो, ज्यावेळेस मुंबईमध्ये दादांना भेटण्यासाठी गेलो, दादा, खर तर आमच्या अपोजिट असणारी मंडळी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करतात, परंतु माझ्या जागेवर जर एखादा कार्यकर्ता असला असता तर विरोधाला विरोध म्हणून त्या ठिकाणी आम्ही विरोधामध्ये काम केलं असतं. परंतु गावाचा विकास महत्वाचा आहे. चित्तरंजन गायकवाड नवपरिवर्तन फाउंडेशनचे सर्व सदस्य दोन पावलं मागे आली आणि या गावाचा विकास झाला पाहिजे, यासाठी दादा तुमच्या बरोबर येण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी ठेवली. आज आपण पाहतो, गावातील काही मोठे मोठे पुढारी आज आपण तुतारीचं काम करताना पाहतो, परंतु दादांच्या मांडीला मांडी लावून त्या ठिकाणी फिरून गावाचा विकास करण्याऐवजी त्यांनी स्वतःचा विकास केला. हीच जर संधी चित्तरंजन गायकवाडला मिळाली असती तर कदम वाघ वस्तीचं सिंगापूर करून टाकलं असतं. परंतु दादा, आता आम्हाला तुम्ही संधी दिलेली आहे. तुम्ही आम्हाला संधी दिली तर संधीचं सोनं करणार. चित्तरंजन गायकवाड कधीही तुमच्याकडे मागच्या दाराने येणार नाही. मला एखादं लाभाचं पद द्या, मला जे काही देणार आहे ही माझी जनता देणार आहे. ही जनता जोपर्यंत माझ्या मागे आहे, तोपर्यंत मी भेट नाही. दादा, या ठिकाणी आम्ही ज्या काही तुमच्याकडे मागण्या मांडलेल्या आहेत त्या तुम्ही आमच्या मागण्यांचा मनापासून विचार करा. 60-65 कोटी रुपयाच्या त्या ठिकाणी मागण्या आहेत. आपण मागण्या पूर्ण करताल ही आशा व्यक्त करतो आणि एक शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आता झालेल्या निवडणुकीमध्ये दादा, माझ्या सकट 18 जागा होत्या आमच्या, 17 जागा आमच्या निवडून आल्या. आता 17 सदस्य आमची आणि आता नंदू सुद्धा आमच्या बरोबर आहे. त्याच्यामुळे आता या गावात विरोधच राहिला नाही. सर्वांनी जर मनापासून काम केलं तर या गावामधून दादा 5,000ची आघाडी आम्ही देऊ. देणार ना आघाडी सगळी 5,000ची? हात वरती करा सगळ्यांनी. आपल्याला जर 5,000ची आघाडी द्यायची असेल आणि खऱ्या अर्थाने 60-70 कोटी रुपये पाहिजे असेल तर 5,000ची आघाडी, त्याच्यापेक्षा जास्त देणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी अधिक न बोलता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.